हाय, मी आहे सोनाली. सोनाली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रश्श्यातील मटण. काही काही माणसासनी खूप आवडतं रश्श्यातील मटण, त्यामुळे आज आपण पाहणार आहोत रश्श्यातील मटण. पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये एक छोटी चमचा हळद टाकून घेऊया आणि एक छोटा चमचा मीठ टाकून घेऊया आणि पूर्ण आपण असं हाताने एक लावून घेऊया. हे पहा, पूर्ण आपण असं हाताने हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करून कुकर ठेवून घेऊया. हे बघा, आता ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकूया. तेल गोई गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मटण टाकून पण चांगलं ह्याला हलवून घेऊया. बघा, असं हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण टोपण नुसतं ठेवून एक पाच मिनटं पाणी सुटेपर्यंत वाफवून, पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण टोपण उचलून घेऊया. हे आपलं मटण आता आपण हलवून घेऊया. हे बघा, त्याच्यानंतर एक तांब्या गरम पाणी घालून पूर्ण असं उकळी काढून हलवून त्याच्यानंतर आपण ह्याच्या चार शिट्ट्या करून घेणार आहोत. रश्श्याला लागणारे आपले सामान: दोन टमॅटो, दोन कांदे, खोबरं, गरम मसाला, मीठ, लाल तिखट, चिरलेली कोथिंबीर आणि लहान चार पाच लसूण. आता आपण हे चिरून घेऊन मिक्सरमधून वाटून काढूया. त्याच्यानंतर कढई ठेवून त्याच्यामध्ये टमॅटो आणि कांद्याची पेस्ट घातलेली आहे. अशी पूर्ण भाजून त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. जरा जरा तेल सुटल्यागत झालेलं आहे. आत्ता हे टमॅटो आपण एका साईडला करून घेऊया. एका साईडला असं करून घेऊया. त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे तेल घालूया. हे तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालूया.
हे पूर्णपणे भाजून घेऊया. हे बघा, आलं आणि लसणाची पेस्ट भाजून घेतलेली आहे. त्यामध्ये गरम मसाला बारीक दोन चमचे, त्याच्यानंतर लाल तिखट दोन ते तीन चमचे पूर्ण असं भाजून घेऊया. आणि हे पूर्ण असं मिक्स करून भाजून घेऊया. आता आपण वाटलेले खोबरे आणि ह्याच्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने एक बेसन पिठात घालूया. हे बघा, तेही पूर्ण एक मिनिट असं पूर्ण हलवून ह्याच्यातच भाजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर गरम पाणी दोन वाट्या ह्याच्यात भात टाकूया आणि हा मसाला तेवढ्याच पाण्यात पूर्ण छान असा शिजवून घेऊया एक पाच मिनटं. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपला मसाला बघूया. हे बघा, आता छानसा असा मसाला शिजलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे मीठ टाकूया. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, थोडंसं कमीच टाकूया. आता मी ज्या भांड्यात रस्सा करायचा आहे त्या भांड्यात हा मसाला काढून घेणार आहे. हे बघा, मोठ्या पातेल्यात मी मसाला काढलेला आहे. हा मसाल्यात आता आपण कुकरमधलं पाणी आणि मटण सगळं आपण आधी ह्याच्यात ओतून घेऊया आणि हे पूर्णपणे हलवून घेऊया. आणि आपण आपल्याला लागेल तेवढे गरम करून पाणी ओतूया.
हे छान ढवळून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर घालूया. हेही पूर्ण अशी हलवून घेऊया. ह्याला एक उकळी काढून कमी गॅसवर एक दहा मिनटं ठेवूया. हे बघा, पातळ रश्श्यातील मटण बनवून आपलं तयार आहे. कसे वाटते ते सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्तपैकी झालेलं आहे. ज्याला कुस्करून खायची सवय आहे त्याच्यासाठी धन्यवाद. हे बघा रश्श्यातील मटण. सबस्क्राईब करा. धन्यवाद.